मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी बातमी समोर येते. सतरा ऑगस्टला या योजनेचा पहिला हप्ता मिळणार आहे. सतरा ऑगस्टला राज्य सरकार भव्य कार्यक्रम घेत आहे. आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबत निर्णय झालाय. कार्यक्रमाला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित असतील. सतरा ऑगस्टला दोन ते अडीच कोटी महिलांना पहिला हप्ता मिळणार आहे.
या दोन महिन्याच्या आयुष्यात पुन्हा निवडून येण्यासाठी, कारण जनतेने कौल दिलाय हे सरकार घालवण्याचा लोकसभेच्या निवडणुकीत, त्यामुळे पुन्हा निवडून येण्यासाठी सर्व वर्गांना तात्पुरत्या घोषणांनी खुश करण्याचा प्रयत्न आहे. मतं मिळवण्यासाठी हे काही करू शकतील आणि त्यामुळे लाडक्या खुर्चीसाठी काहीही करण्याची सरकारची तयारी आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातलं सगळंच त्यांना आता लाडकं सध्या वाटतंय.
यांना झाली लोकसभेमध्ये मताची कडकी, म्हणून आता यांना दिसते बहीण लाडकी, अशा पद्धतीनं स्थिती आहे आताच्या घडीला. ज्यावेळेस खऱ्या अर्थानं आज या राज्याचा अर्थसंकल्प जर बघितला तर राज्याच्या तिजोरीतला खडखडाट हे सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयाचं कर्ज असताना ही योजना व्हावी न व्हावी असं आमचं मुळीच म्हणणं नाही, परंतु बाकीचे विकास कामावरचे पैसे जर याच्यात टाकत असाल तर मला असं वाटतं की महाराष्ट्राला विकासापासून सुद्धा आपल्याला दूर ठेवता येणार नाही.
महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेवर राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी टीका केली आहे. गॅसचे दर वाढलेत, फक्त दीड हजार रुपये देऊन काही होत नाही असंही शर्मिला ठाकरे म्हणाल्या.
एक आलं होतं की गॅसचं कनेक्शन फ्री देणार किंवा गॅस फ्री मिळणार किंवा गॅसचा भाव कमी असणार. मला असं वाटतं गॅस आता हजारच्या वरती तर पोचलाय, डाळ तांदळाचे भाव पोचले, कांदे बटाट्याचे भाव पोचले, त्याच्यामुळे पंधराशे रुपये देऊन अकाउंटला ह्याच्यातलं काहीच आपलं निघत नाही. त्याच्यापेक्षा तुम्ही जर धान्य स्वस्त दरात आणि उत्तम घरगुतीच्या गोष्टी लागतात, जसं गॅस असतो, धान्य असतं, डाळ तांदूळ, भा-, भाज्या स्वस्त, हे केलं तो उपयोग होईल ना. पंधराशे रुपये अकाउंटला देऊन ते किती महिने मिळणार आहेत? मला डिसेंबर नंतर मिळाले तर मला नक्की सांगा.